हाय यूट्यूब फॅमिली, आज चाललाय आमचा पोळ्याचा स्वयंपाक. तर आता मस्त भजी काढायची चालली आहे. हे बघा, गरम गरम भजी, मस्त क्रिस्पी. इथं थोडेसे तळून ठेवल्यात भजी. हे बघा, मस्त लाल लाल क्रिस्पी भजी काढल्यात. आणि इथं ठेवले गुळणी भात आणि मस्त भजी चालल्यात करायचे. आता इथं पुरण काढून ठेवले, मस्त सुट्ट पुरण झालंय. बघा, पुरण आपलं तयार केलंय, छान पुरण झालंय, मस्त वास पण येतोय त्याचा. आणि इथं पीठ मळून ठेवलंय. आणि आता आपल्याला घ्यायचे पोळ्या करायला. तर इथं बघा, आपल्या एवढ्या पोळ्या झाल्यात करून, मस्त टम फुगलेले पोळी. बघा, तव्यावर एक पोळी टाकली आहे, पण मस्त गुबगुबीत पुरी पोळी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त पोळी फुगलेली आहे, गरम गरम पोळी तयार आहेत आपले, पोळ्या झाल्यात आपले. आणि इथं टाकली आमटी, मस्त तर्रीदार आमटी आहे. आपली आमटी तयार झाली. आता आपण पित्राचं ताट तयार करू. हे बघा, ते घेतले बॉबी, भजी, पुरणपोळी, गुळवणी, आमटी आणि पाणी घेतले सोबत. तर चला आपण पित्राला नैवेद्य दाखवून देऊ. बाय सगळ्यांना.